मंडळी, तर मी आज आली आहे सिंहगडावरती. तर हा टू थाउजंड ट्वेंटी फायचा फर्स्ट व्लॉग असणार आहे. पार्किंग एरिया आहे. जर तुम्ही बाईकवर येत असणार तर तुम्हाला फिफ्टी रुपीज लागतील आणि कारसाठी हंड्रेड रुपीज.
या किल्ल्याला ट्रेकिंगसुद्धा आहे आणि आपण गाडीने पण येऊ शकतो. अ, जे गाव आहे आठ एकर वस्ती, तिथून ट्रेकिंग सुरू होते. दोन तासाचा प्रवास आहे ट्रेकिंग करण्यासाठीचा. आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरती पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वरच्या रांगांवरती हा सिंहगड किल्ला बांधला गेला आहे.
आता जातोय पुणे दरवाजाकडे, सगळ्यात पहिला दरवाजा.
अ, तुम्हाला पुणे दरवाजा अशा ठिकाणी बांधला गेला जिथून सर्वत्र लक्ष देता येईल, म्हणून हा महत्त्वाचा भाग आहे.
जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी कुठे द कल्याण दरवाजा आहे, कुठे पुणे दरवाजा आहे.
या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून चार हजार चारशे फूट आहे. एवढ्या उंचीवर हा किल्ला बांधला गेला आहे.
पुणे दरवाजा दोन.
आणि इथून पुढे आपण दुसरा दरवाजा, पुणे दुसरा दरवाजा आणि पुणे तिसरा, पुणे दरवाजा तीन बघणार आहे. त्यानंतर
आपण जातोय तोफखान्याकडे.
इथे दारुगोळ्याचा कोठार आहे. जेव्हा शत्रू जर दोन्ही दरवाजे तिन्ही दरवाजे पार करून जरी आला तरी तो सर्वात आधी या तोफखानासमोर असेल, त्यामुळे त्याला मारायला सोपं जाईल. ही ती तोफ आहे जी त्या काळात यूज केली गेली होती. तिला आता खिळा ठोकून बधीर केलेली आहे, कारण की त्याचा यूज करू नये म्हणून. हे लोकमान्य टिळकांचं निवासस्थान आहे. इसवी सन एकोणीसशे पंधरामध्ये महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची भेट ह्याच घरात झाली होती. हे घर सध्या बंद करण्यात आलं आहे, इथे प्रवेश नाहीये, पण खूपच सुंदर आहे यांचं घर. राजाराम महाराजांची समाधीसाठी जाण्यासाठी इथूनच जावं लागतं. तर हे जे आहे हे आहे त्यांचे समाधी स्थळ. आणि इथूनच पुढे आपल्याला कलावंतीन बुरुज पण जाण्यास कलावंतीन बुरुजला जाण्यासाठी पण रस्ता आहे. इथे आपण दर्शन घ्यायला आलोय, पण ते बंद होतं त्यामुळे नाही घेता आलं. तीन मार्च सतराशे मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी अखेरचा श्वास घेतला होता इथे. त्यानंतर आपण इथे कलावंतीन बुरुजकडे जात आहोत. तर इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये सिंहगड किल्ला स्वराज्यामध्ये आणण्यासाठी महत्त्वाचा होता आणि त्यासाठी महाराजांनी स्वतः लढाईसाठी जाणार असं सांगितलं होतं. त्यावेळेस महाराज महाराज स्वराज्याची राजधानी राजगड इथे होते. महाराजांनी मावळे किल्ला कसा सर करायचा ह्याची योजना आखतानाच सुभेदार तानाजी तिकडे आपल्या मुलाच्या लग्नाची आमंत्रण देण्यासाठी आले होते. पण त्यांना पण त्यांना ही सर्व माहिती कळाली. ते कळताच ते म्हणाले की मी असताना तुम्ही कसं काय लढायला जाऊ शकता महाराज. तेव्हा महाराज म्हणाले की तुम्ही आमंत्रण घेऊ घेऊन आला आहात, तुमच्या मुलाचं लग्न आहे. तेव्हा मालुसरे म्हणाले, तानाजी मालुसरे म्हणाले की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तेव्हा ते
तानाजी कडा बघायला आलोय.
किल्ला सर करण्यासाठी त्यांनी यशवंती नावाच्या घोरपडीचा वापर केला. त्यावेळी मुघल सैनिकांसोबत उदयभान राठोड या किल्ल्यावरती होता. तो मूळचा राजपूत असून त्याने इस्लाम धर्म स्वीकारला होता. या लढाईमध्ये मालुसरेंनी आपला हात गमावला. हे ते प्लेस आहे जिथे त्यांनी हा किल्ला सर केला होता.
इथून तुम्हाला कलावंतीन बुरुज बघायला भेटेल.
लढाईमध्ये त्यांनी हात गमावला तरी सुद्धा ते लढत राहिले. त्यांनी आपल्या डोक्याचा फेटा आपल्या हाताला बांधला आणि मुघलांसोबत लढत होते. लढताना त्यांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिली. ही बातमी कळताच सूर्याजींनी लढाईची कमान आपल्या हाती घेतली,
हे देवटाकी आहे आणि ते एक छोटं मंदिर पण आहे. ही ह्या टाकीचं पाणी असं म्हणतं की आता पण लोक पितात म्हणून. आणि तुम्हाला दिसत असेल खाली खाली. हो आजी, हो, ह्याचं पाणी खाली. जेव्हा तुम्ही कल्याण दरवाजा जाणार तिथून वर आल्यावरती इथे थडगं भेटेल उदयभानचं. हे इथे कल्याण दरवाजा, इथून वर आल्यावरती असं वर आल्यावर इथे हे उद्यबांचं थडगं आहे. तर हा कल्याण दरवाजा,
जिथे त्याचा मृत्यू झाला होता. जेव्हा मावळ्यांना कळालं की तानाजी मालुसरे हे मृत्युमुखी पडले, तेव्हा ते ज्या दोरीने वर आले त्या दोरीनेच खाली उतरायला लागले. पण सूर्याजींनी त्यांची दोरी कापली आणि म्हणाले, इथे तुमचा बाप मरून पडलाय आणि तुम्ही पळ काढताय. तेव्हा सगळे मावळे मुघलांशी लढू लागले आणि त्यांनी हा किल्ला फते केला. हे जे स्थळ आहे ते त्यांच्या आठवणीत, तानाजी मालुसरांच्या आठवणीत त्यांची जिकडे ते मृत्युमुखी पडले होते तिथे त्यांचं स्मारक बांधलं गेलं आहे. इथे त्यांनी दाखवलं आहे की जसं कसं त्यांचं वीरमरण आलेलं, ते कसे लढत होते, जे सूर्याजी सूर्याजींनी जसं त्यांचे दोर कापून मावळ्यांना सांगितलं ते सगळे इथे त्यांनी दाखवलेलं आहे. हे ते जागा आहे जिथे त्यांचं मृत्यू झाला होता. इथे त्यांची समाधी बांधण्यात आली आहे. तानाजी मालुसरे मृत्युमुखी पडले ही बातमी शिवाजी महाराजांना माहीत नव्हती. जेव्हा किल्ला फते झाला तेव्हा एक गवताची पेंडी जळवण्यात आली. राजगडावरून महाराजांना तो धूर दिसला. त्यांना कळालं की आता कोंढाणा हा आपल्या स्वराज्यात आलेला आहे. पण त्यांना हे माहीत नव्हतं की आपले तानाजी मालुसरे हे मृत्युमुखी पडले आहेत. जेव्हा त्यांना ही बातमी समजली तेव्हा त्यांचे डोळे पाणावले आणि ते म्हणाले की गड आला पण माझा सिंहासारखा शूर मावळा गेला.
वरती घोड्याची पागा बघायला मिळेल.
आणि तेव्हापासून अ, कोंढाणा हा सिंहगड म्हणून ओळखला जाऊ.
सिंहगड बघून झालेला आहे. आता आपण पुन्हा उतरतोय खाली आणि मग तिथून डायरेक्ट घरी. तर तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल, तो एवढाही नीट नाही झाला, पण तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि हा पहिला व्लॉग होता म्हणून थोडा इम्प्रॉप होता, पण नेक्स्ट मी ट्राय करेन की अजून चांगले करायचे. सो तुमचं काही सजेशन असतील तर ते तुम्ही नक्की देऊ शकता. Okay, bye.